राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आज आपण धनगर समाजाचे असे काही फायर ब्रँड नेते आहेत ज्यांनी खरोखर धनगर आरक्षणाचा विषय असेल किंवा धनगर समाजाला एकत्र करण्यासाठी आयुष्य खच्ची केलं त्यांनी, त्यांचं आज नाव घेणं खूप गरजेचं आहे. तर सुरुवात आपण बी के कोकरे साहेबांपासून करूया. खरोखर एक धनगर समाजाची तळमळ असलेला नेता आपण बोलू शकतो बी के कोकरे साहेब, ज्यांनी यशवंत सेना स्थापन केली, यशवंत सेनेचे ते अध्यक्ष झाले आणि एक धनगर समाजांना प्रथम प्लॅ प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं त्यांनी यशवंत सेनेच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. तर एक बी के कोकरे साहेबांबद्दल सांगायचं झालं ना तर एका माणसाकडे अशी ताकद होती ना की त्यांनी सात ते आठ आमदार आणि तीस बत्तीस आम सॉरी सात ते आठ खासदार आणि तीस ते बत्तीस आमदार पाडले होते एका व्यक्तीने त्यांच्या काळामध्ये. तर अशा बी के स्वर्गीय बी के कोकरे साहेबांचं पण आज आपण नाव घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांनी खरं तर समाजाला दिशा आणि मार्ग देण्यासाठी एक यशवंत सेना नावाचा संघ तयार केला, स्थापन केला आणि खरोखर धनगरांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यायचं त्यांनी काम केलं. कालांतराने धनगर यशवंत सेना एवढी आत्ता सध्याच्या काळामध्ये ॲक्टिव्ह नाही आहे, त्याची खूप काही कारणं असतील. यशवंत सेनेचे नेते खूप मोठमोठे होते, ते त्यांनी एकतर पक्ष निर्माण केले किंवा काही नेत्यांनी सोडून इतर पक्षांमध्ये सामील झाले. तर आजच्या दिवशी बी के कोकरे साहेबांना आपण बिलकुल विसरू शकत नाही. दुसरे म्हणजे मी जे लिस्ट काढले त्याच्यामध्ये चढ मागे पुढे झाला तर तुम्ही मा माफी असावी, मी काय कुठल्या उद्देशाने चढ मागे पुढे केलं नाही, मी एक व्हिडिओ बनवण्याच्या उद्देशाने त्यांची नावं लिहिलेली आहेत, तर मी त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगतो. दुसरे आपण नेते आपण बोलू शकतो सन्माननीय महादेव जानकर साहेब. वयाच्या खूप कमी वयाचं असल्यापासून त्यांना धनगर समाजाबद्दल तळमळ होती आणि त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना करून राजकीय धनगर समाजांना एक राजकीय व्यासपीठ निर्माण करून दिलं की तुम्ही त्या व्यासपीठावरती येऊन तो आपल्या समाजातून पुढे या आणि समाज घडवायचं काम करा. तर महादेव जानकर साहेबांबद्दल मी मागच्या दोन तीन व्हिडिओबद्दल खूप बोललो होतो. बघा, माझा विषय काय आहे माहिती नाही, माझा कोणाला विरोध नाही आहे, माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा समाजातून आपल्या सगळ्यांना एकत्र या, समाजातले उमेदवार आपले जी माझं सिंपल म्हणणं असं आहे की जिथे जिथं आपला समाज जास्त आहे ना अशा मतदारसंघांमधून आपली सभा आपले सभासद तिकडे गेले पाहिजेत विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये. आता चार मतदारसंघ असे आहेत लोकसभेच्या दृष्टिकोनातून, माढा मतदारसंघ घ्या, सातारा मतदारसंघ घ्या, सोलापूर मतदारसंघ घ्या <clears throat> आणि बीड मतदारसंघ घ्या. ह्या अशा मतदारसंघ आहेत ज्याच्यामध्ये धनगर समाजाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे आणि इथून आपले धनगर समाजाचे खासदार निवडून जाऊ शकतात. सेकंड तिसरे व्यक्ती आहेत आपल्या लिस्टमधले, तर एकेकाळी सन्माननीय महादेव जानकर साहेबांचे कट्टर कार्यकर्ते असलेले आणि कालांतराने नंतर धनगर समाजाचे फायर ब्रँड नेत्यांपैकी एक आहेत गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकरांबद्दल यार काय सांगायचं की म्हणजे खूप डॅशिंग व्यक्तिमत्व आहे, आक्रमक व्यक्तिमत्व आहे आणि असे धनगर समाजाला फायर असणारे, आग लावणारे लोक पाहिजेत समाजामध्ये, कारण समाजाला जागृत करण्यासाठी अशा लोकांची फार गरज असते. तर गोपीचंद पडळकरांबद्दल आपल्या सर्वांना माहिती असेल की त्यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा उचलला होता, समाजाला उठवलं होतं, पेटवलं होतं, जागं केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीकडून विधान परिषदेवरती आमदार म्हणून निवडून आलेत. आपण विधानसभेतून नाही निवडून आले आणलं, परंतु विधान परिषदेमधून त्यांना भारतीय जनता पार्टीने आमदार केलेले आहेत. तर हे सुद्धा धनगर समाजाचे खूप जबरदस्त आक्रमक नेतृत्व आहे. तिसरी गोष्ट आहे राम शिंदे, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशजातून येतात ते. चौंडीमध्ये अहिल्यादेवी अहिल्या होळकर अहिल्यादेवी होळकर यांची जयंती असेल किंवा इतर कार्यक्रम असतील, त्यांनी धनगर समाजाचे खूप कार्य केलेले आहेत. हा व्हिडिओ आहे तो धनगर समाजाचे असे नेते आहेत जे आता सध्या नेते आहेत. काम माझा दुसरा व्हिडिओ येतोय तो एक अपकमिंग युवा नेत्यांवरती व्हिडिओ येतो, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आज किंवा उद्या तो व्हिडिओ येऊन जाईल, मोस्टली आजच येऊन जाईल. आणि त्याच्या याच लिस्टमध्ये आपल्यामध्ये आणखी एक नेते आहेत जे सध्याच्या आजच्या डेटमध्ये, आजच्या दिवसामध्ये खूप ट्रेंडिंगला आहेत, खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, लक्ष्मण हाके सर, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर. मला तर काय वाटतं माहिती आहे का की माळ आपल्या माण खटाव या तालुक्यातून किंवा माढा मतदारसंघातून, सोलापूर मतदारसंघ असेल, सोलापूर मतदारसंघ असेल किंवा कुठल्याही इतर ठिकाणाहून अशी व्यक्तिमत्व विधानसभेवरती गेले पाहिजेत, लोकसभेवरती गेले पाहिजेत. त्यात त्यापैकी एक आहेत लक्ष्मण हाके सर, ज्यांचं नाव घेणं म्हणजे नाही घेतलं तर ते चुकीचं ठरेल. बघा, आणखी दोन असे नेते आहेत, मी अजून लिस्टमध्ये तर भरपूर नेते आहेत, पण माझ्या आत्ताच्या लिस्टमध्ये ह्या व्हिडिओमध्ये दोन नेत्यांचं मला नाव घ्यायची इच्छा होते की एक दत्ता भरणे मामा आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार म्हणून विधानसभेवरती गेले होते, म मंत्रालय सॉरी एक मंत्री पण होते ते. पण मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, कारण आपल्याला सध्या समाजामध्ये एकता निर्माण करायची, समाजामध्ये एकीचं भावना आपल्याला निर्माण करून सगळ्यांना पुढं काम करायचे. दत्ता मर भरणे मामा पण आहेत आपल्या धनगर समाजाचे नेते, पण त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे आणि धनगर समाजासाठी काम करायला पाहिजे, खरी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की अनिकेत देशमुख साहेब, म्हणजे खरं तर गणपत आबांनी पंचवीस तीस वर्ष आपल्या सांगोला मतदारसंघातून धनगर समाजासाठी असेल किंवा आपल्या इतर obc समाज असेल किंवा सगळ्या समाजासाठी यार आबांनी खूप काम केलं. त्यांचं आज <coughs> त्यांच्या परिवारातले अनिकेत देशमुख साहेब ते युवा नेत्यामध्ये येतात, परंतु आपल्या लिस्टमध्ये आहेत कारण ते सुद्धा एक फायर ब्रँड नेते आहेत, खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. तर मित्रांनो, ही काय धनगर समाजाचे यु नेते होते. याच याच्यानंतर आपला एक युवा नेत्यांवरती व्हिडिओ येणार आहे, तोही देखील आपला बघा. धनगर समाजातून आपल्याला खूप सा सारं प्रेम भेटतंय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आपल्याला चॅनल लवकरच अपडेट झालेलं आहे, अपग्रो ग्रो झालेला आहे. तर आपल्या सर्वांचं परत एकदा मनपूर्वक धन्यवाद. येणारे व्हिडिओ पण आपण नक्की पहा. हा व्हिडिओ इथं थांबवतो. जय शिवराय, जय मल्हार.